कुठंतरी वीस तीस किंवा पन्नास रुपयाला हा मिळतो. पण यांचा पूर्ण सेटअप आहे. हा सेटअप कितीला असेल अंदाजे होलसेलला?
हे अठ्ठेचाळीस रुपयाला बसतं.
अठ्ठेचाळीस रुपयाला. बघा मित्रांनो, हा होलसेल रेट आहे, फक्त अठ्ठेचाळीस रुपयाला आहे. हा तुम्हाला बाजारात दीडशे दोनशे रुपयाला मिळतो. तर होलसेल बॅट कितीला आहे?
हे सत्तर रुपयाला.
सत्तर रुपयाला बॅट आहे मित्रांनो. ही बॅट तुम्हाला मार्केटला दोनशे अडीचशे तीनशे रुपयाला मिळते. जबरदस्त डायरेक्ट रेट तोडून. अजून दाखवा मला.
हे फक्त पंच्याहत्तर रुपयाला आहे.
पंच्याहत्तर रुपये मित्रांनो. तुम्ही बघा, एक फूट का अरे जवळजवळ एवढी ती लांब आहे आणि हेवी आहे.
युनिक आहे दिसाय, युनिक आहे.
एक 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 किलो जर तिचं वजन असेल, फक्त किती पंच्याहत्तर रुपयाला आहे,
सत्तर. हां,
सत्तर रुपयाला आहे. तर मित्रांनो पाहू शकता.
अजून अशा कार्स कार्स पण आहेत लय.
अच्छा, मोठ्या मोठ्या कार्स, मग अशी थार पण पाहिली होती आपण, ॲम्ब्युलन्ससुद्धा आपण बघितलेली आहे.
तुम्हाला लागेल तसं अशा अशा मो अशा मोठ्या थार आहे.
अरे वा, मोठं आहे एवढं चाकीला.
हम्म.
कितीला आहे?
हे एकशे चाळीस रुपयाला.
एकशे चाळीस रुपयाला आहे.
असं
फक्त पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला थार आणि असं बॉक्सच्या बॉक्स यांच्याकडे पडून येत. याच्यामध्ये तुम्हाला बस पण दिसेल, आपण टिप्पर डंपर जे म्हणतो ते पण दिसेल. <clears throat> आणि नंतर हे बघा, हे पूर्ण त्यांचं शॉप जेवढी नजर पुरेल ना तेवढं पूर्ण भरलेलं आहे. हे काय दादा, हा
हे ते डोले.
डॉल मग अशी हिचा रेट नाही काला होता आपण
हां, नाही, ते हे सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला मित्रांनो. याची मार्केटला प्राईस दीडशे दोनशे म्हणजे डबलची प्राईस असते. कारण जसं दुकानदार त्याच्यावर असतो तो काय रेट लावणार. आपण मग अशी बॅट पण पाहिल्या, हे याचे बी रेट काढले. हे काय?
हे ते इथं वर गाड्या टाकल्या की खाली खालीपर्यंत येते.
अच्छा, हे काहीतरी आपण म्हणू एक ब्रिज सारखं आहे.
झिगझॅग.
कितीला आहे?
ही ब पंच्याहत्तर रुपयाला.
Seventy five. Okay. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Gatish patil. तर मित्रांनो, आज मी आलो आहे फलटणमध्ये. मी आलेलो आहे फलटणमध्ये जिंती नाका तुम्हाला माहिती असेल. एक मिनिट, उजड्यात येऊ का अंधारात येऊ मलाच कळेना झालं आहे. उजड एवढं आज ऊन पण जास्त आहे. तर जिंती नाका फलटण मी तर आलेलो आहे. मला होलसेल टॉईज म्हणजे खेळणींचं एक कारखाना मला दिसला, तर तिथं आपण आज भेट देणार आहोत. आणि हे ठिकाण कुठं आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अक्ष अक्षर म्हणजे वीस तीस रुपयापासून होलसेल रेटला जे खेळणी तुम्हाला मार्केटला शंभर दीडशे दोनशे रुपयाला मिळतं ना, ते फलटणमध्ये अतिशय म्हणजे दीडशे दोनशे रुपयाची वस्तू साठ पन्नास रुपयाला मिळते. तर कारखान्यामध्ये हा एक फरक असतो होलसेलचा. तर मित्रांनो, मी जेजुरी रोड ते फलटणच्या आतमध्ये जिंती नाका आहे. हिरोचं शोरूम तुम्हाला दिसत असेल. हे बघा, इकडं हिरोचं शोरूम आहे. तर इथून तुम्ही न हा रस्त्याने आले ना आतमध्ये असं एंटर गेट आहे. एंटर गेटमध्ये आले ना तुम्हाला असा हा कारखाना दिसेल. इथं गाड्या वगैरे टॉयचं लावलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे लहान मुलांचं जे खेळणे इथं एवढ्या कमी रेटला मिळतात ना की आतमध्ये आपण रेट आपण जा जाणून घेणार आहोत की काय भावात हे वस्तू यांच्याकडे काय काय व्हरायटी अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आज आपण या लहान खेळणींचं रेट जाणून घेऊ.
माझे नाव असद कुरेशी आहे. आमच्याकडे आमच्या आमचं दुकान होलसेल खेळणी सुलेमान टॉईज म्हणून आहे. तर आमच्या आमच्याकडं श हजार ते पंधराशे व्हरायटीज आहेत. ते अजून ते सगळं होल होल होलसेलमध्ये भेटतं.
सगळं होलसेल
काय ते वीस रुपयापासून सुरुवात होते आमचं व खेळण्याचं प्राईज दहा दहा ऐंशी ऐंशी रुपयेपर्यंत.
दहा हजारपर्यंत.
आणि मा माझे नाव काय पत्ता आहे दुकानाचं जिंती नाका फलटण,
तीन तीन सुलेमान.
Suleman toys.
Mobile number सांगा ना सर आपला.
मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस चौऱ्याण्णव सोळा.
तर हे फलटणमध्ये तुमचा शॉपचा टाईम किती आहे, म्हणजे किती वाजता ओपन होतं आणि किती वाजता बंद होतं?
शॉपचं टाईम आहे सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत.
आता मला सांगा हसत भाई, जर तुमचं कस्टमर आहे, माझा पूर्ण महाराष्ट्रभर बघणार आहे, बरोबर, जर त्याने पुण्याहून कुठून ऑर्डर दिली तर तुम्ही ट्रान्सपोर्टने पाठवाल का?
हो, पाठवू शकतो.
असं आहे का?
हां,
त्याने तिकडून ऑनलाईन तुमचं पेमेंट करून टाकलं, तुम्ही ट्रान्सपोर्टने त्यांच्या ॲड्रेसवर व्यवस्थित पाठवून द्याल ना?
हो हो.
मला थोडीशी क्वालिटी दाखवा ना हसत भाई.
अहो हे असे इथे इथे
अच्छा दाखवा दाखवा, एक दोन उचला.
सब सब उठा उठा के दिखा एक
अहो हे
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या बरेचसे टॉयज आहेत त्यांच्याकडं, पूर्ण गोडाऊनच्या गोडाऊन त्यांचे भरलेले आहेत, आपण पाहू शकतो. लहान मुलांच्या खेळणी आहेत. तर मित्रांनो विषय काय असतो का, एक एक पीस आपल्याला कुठंतरी वीस तीस किंवा पन्नास रुपयाला हा मिळतो, पण यांचा पूर्ण सेटअप आहे. हा सेटअप कितीला असेल अंदाजे होलसेलला?
हे अठ्ठेचाळीस रुपयाला बसतं.
अठ्ठेचाळीस रुपयाला.
हां,
बघा मित्रांनो, हा होलसेल रेट आहे, फक्त अठ्ठेचाळीस रुपयाला आहे. हा तुम्हाला बाजारात दीडशे दोनशे रुपयाला मिळतो. तर होलसेल जो शॉप आहे त्याचा हा एक फायदा असतो. इथं तुमचे जवळजवळ बरेचसे पैसे वाचले. नंतर बॅट, तुम्हाला क्रिकेटची बॅट पण दिसते. बॅट कितीला आहे?
हे सत्तर रुपयाला.
सत्तर रुपयाला बॅट आहे मित्रांनो. ही बॅट तुम्हाला मार्केटला दोनशे अडीचशे तीनशे रुपयाला मिळते. जबरदस्त डायरेक्ट रेट तोडून. अजून दाखवा मला
अजून आता हे असं प्राणी
मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे का, गणपती असो काय असो, तर आपण हा प्राण्यांचा जो सेटअप आहे ना आपल्याला खूप महाग मिळतो. तर असं बैल म्हणजे तुम्ही इकडं जर फलटणला जर हे घेऊ शकता, कितीला आहे पॅकेट?
हे पासष्ट रुपयाला.
फक्त सिक्स्टी फायला मित्रांनो. हा एक प्राणी तुम्हाला पन्नास रुपयाला मिळतो. हे पूर्ण सेटअप किती प्राणी आहेत तुम्हाला म्हणून, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ प्राणी फक्त सिक्स्टी फायला ना, फक्त सिक्स्टी फायला.
हां हां,
आणि ती पण क्वालिटी खूप छान आहे. हे बघा हा टॉय कितीला आहे हा?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला मित्रांनो. याची प्राइस आहे अडीचशे तीनशे रुपये आता बाजारात चालू आहे. बोला बोला. अरे वा, हे आपण पाठी म्हणू शकतो ना, कंपास पाठी मित्रांनो.
कंपास पाटी
स्टेशनरीचा हा एक पार्ट आपण म्हणू शकतो. कितीला ही? पंच्याहत्तर रुपयाला आहे. मार्केटला दोनशे रुपयाला मिळतो. बघा क्वालिटी पण खूप छान आहे आणि थोडं हेवी पण वाटतंय.
गोडाऊन भरलेला आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता गोडाऊन जेवढी नजर जाईल ना तेवढं पूर्ण गोडाऊन भरलेलं आहे. आपण आतमध्ये अजून एंटर केलेलं नाही आहे. मला अजून असद भाई, मला अजून एक दोन सॅम्पल हे ही ही कार दाखवा. हे बघा थार दिसते का मित्रांनो?
एवढी थार आहे, या थारची मार्केटला प्राइस असते, मी स्वतः काढलेली अडीचशे तीनशे रुपये. कितीला असत भाई?
हे पंच्याहत्तर रुपयाला आहे.
फक्त पंच्याहत्तर रुपयाला आहे. तुम्हाला दिसत असेल पंच्याहत्तर रुपयाला आहे. आणि वस्तू एवढी ना एका हातात पकडली जात नाही, जवळजवळ दीड दोन किलो म्हणजे तिचं वजन असेल. तर मित्रांनो फक्त पंच्याहत्तर रुपयाला हे पंच्याहत्तर रुपया मित्रांनो तुम्ही बघा, एक फूट कार आहे जवळजवळ, एवढी ती लांब आहे आणि हेवी आहे.
हे फक्त पंच्याहत्तर रुपयाला आहे. युनिक दिसेल, युनिक आहे.
एक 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 म्हणजे किलो तरी तिचं वजन, एक दीड किलोमीटर तरी किलो जर तिचं वजन असेल, फक्त किती पंच्याहत्तर रुपयाला आहे,
सत्तर. हां,
सत्तर रुपयाला आहे. तर मित्रांनो पाहू शकता.
अजून अशा कार्स कार्स पण आहेत लय. जसं तुम्हाला लागेल तसं अशा अशा मो अशा मोठ्या थार आहे.
अच्छा, मोठ्या मोठ्या कार्स, मग अशी थार पण पाहिली होती आपण, ॲम्ब्युलन्ससुद्धा आपण बघितलेली आहे. अरे वा, मोठं आहे एवढं चाकीला.
हम्म.
कितीला आहे?
ही एकशे चाळीस रुपयाला.
एकशे चाळीस रुपयाला आहे.
असं म्हटलं तर ती पाचशेपर्यंत जाते, असं बाहेर विकतात ते.
हम्म, हम्म, हम्म.
ते काय ते हायवेवरती बसतात ना,
अच्छा,
हे आपल्याला सत्तर रुपयाला भेटेल.
हम्म.
आणि गाडी चालाय एकदम भारी, फक्त पंच्याहत्तर रुपयाला.
कितीला आहे?
पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर रुपयाला मित्रांनो रिमोट गाडी आहे. असं स्पोर्ट लुकमध्ये तुम्ही पाहू शकता. फक्त पंच्याहत्तर रुपयाला आहे. रेट एवढं तोडून येत ना, मी म्हणतो की पुण्यात हा रेट तुम्हाला मिळणं थोडं मुश्किलच दिसतं. नंतर हे गनचं आहे पॅकेट आहे, खेळणी, लहान मुलांची खेळणी.
पॅकेट आहे हे फक्त आड ही सिक्स्टी एट रुपयाला, सिक्स्टी एट, अडुसष्ट रुपये.
कितीला आहे? किती? सिक्स्टी अडुसष्ट रुपयाला आहे. रेट पण फार कमी आहेत. हे काय?
अजून असं तुम्हाला हे लाईटीवालं टायर, लाईट टायर ह्याची ती असं वस्तू ही येऊ मोठं होतं चांगलं, ही अठ्ठावन्न रुपयाला.
अठ्ठावन्न रुपयाला. ठीक आहे.
ह्याच्यामध्ये अशी एक कांडी येते, यात लावायची अठ्ठावन्न रुपयाला.
हां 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 अच्छा, तर मित्रांनो पाहू शकता एवढं गोडाऊन भरलेलं आहे.
अशा मेटल मेटलच्या कार येतात
मित्रांनो लहानपणी ना मी असले या कार बाईक कितीला आहे हा सेटअप पूर्ण?
अडुसष्ट रुपयाला.
नाही नाही, हे आता एक दोन तीन चार, चार कितीला आहेत?
तीच की अडुसष्ट रुपयाला हे.
अडुसष्ट रुपयाला आहे मित्रांनो. रेट पण फार कमी आहे. त्याच्यामध्ये चार कार दिसत आहेत.
मग ही ही युनिक दिसते फक्त पंच्याहत्तर रुपयाला.
अच्छा, एकदम युनिक दिसते. पंच्याहत्तर रुपयाला आहे मित्रांनो. बघा कार पण कसे पूर्ण ॲक्टिव्ह आहे. हेच तुम्हाला मार्केटला दीडशे दोनशे रुपयाला सहज डबलचा फरक पडतो. जर क्वांटिटी जर खेळणी घ्यायची असेल तर फलटणमध्ये या शॉपला नक्की भेट द्या. हे काय याच्यातली व्हरायटी का?
हे व्हरायटीज आहे ते तीन व्हरायटीज आहे ते.
व्हाईट कलर आहे तो मगाशी, तो पण लोक खूप छान दिसत होता.
हे अडुसष्ट रुपयाला.
अच्छा,
अजून लय काय काय वस्तू आहे.
याच्यामध्ये अजून युनिक असंच आहे. मला अजून त्याच्यातनं एक युनिक दाखवा की लोक ते सहसा जास्त मागतात.
आता ही ही स्टंट करा थ्री सिक्स्टी कट, कसं मग चालवा, कुठं मग चालवा, गाडी चालणार म्हणजे चालणार.
हां, अच्छा, हम्म,
तीनशे रुपयाला फक्त. असं म्हणलं तरी ती सातशे आठशे ऑनलाईन पण प्राईज लई त्याची, इथं पण लई म्हणजे रिटेल प्राईज आहे. फक्त आपल्या होलसेल दरात तीनशे रुपयाला आहे.
फक्त तीनशे रुपयाला. ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो रेट पण बऱ्यापैकी कमी आहे आणि हा होलसेलचा रेट आहे.
असे कंपास पण आहे.
आपण मगाशी या कंपास वगैरे दाखवलेले आहेत.
अशा हे फक्त पंच्याहत्तर रुपयाला आहे.
पंच्याहत्तर रुपये मित्रांनो. तुम्ही बघा एक फूट का अरे जवळजवळ एवढी ती लांब आहे आणि हेवी आहे.
युनिक दिसेल, युनिक आहे.
एक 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 म्हणजे किलो तरी तिचं वजन एक दीड किलोमीटर तरी किलो जर तिचं वजन असेल, फक्त किती पंच्याहत्तर रुपयाला आहे,
सत्तर. हां,
सत्तर रुपयाला आहे. तर मित्रांनो पाहू शकता.
अजून अशा कार्स कार्स पण आहेत लय. जसं तुम्हाला लागेल तसं अशा अशा मो अशा मोठ्या थार आहे.
अच्छा, मोठ्या मोठ्या कार्स, मग अशी थार पण पाहिली होती आपण, ॲम्ब्युलन्ससुद्धा आपण बघितलेली आहे. अरे वा, मोठं आहे एवढं चाकीला.
हम्म.
कितीला आहे?
ही एकशे चाळीस रुपयाला.
एकशे चाळीस रुपयाला आहे.
असं म्हटलं तर ती पाचशेपर्यंत जाते, असं बाहेर विकतात ते.
हम्म, हम्म, हम्म.
ते र- त- काय ते हायवेवरती बसतात नाही ना,
अच्छा.
ते आपल्याला सत्तर रुपयाला भेटेल.
हम्म. फक्त पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला थार आणि असं बॉक्सच्या बॉक्स यांच्याकडे पडून येत. याच्यामध्ये तुम्हाला बस पण दिसेल, आपण टिप्पर डंपर जे म्हणतो ते पण दिसेल. <clears throat> आणि नंतर हे बघा, हे पूर्ण त्यांचं शॉप जेवढी नजर पुरेल ना तेवढं पूर्ण भरलेलं आहे. हे काय दादा हा
हे ते डॉले.
डॉल मग अशी हिचा रेट नाही काला होता आपण
हां नाही, ते हे सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला मित्रांनो. याची मार्केटला प्राईस दीडशे दोनशे म्हणजे डबलची प्राईस असते, कारण जसं दुकानदार त्याच्यावर असतो तो काय रेट लावणार. आपण मग अशी बॅट पण पाहिल्या, हे याचे बी रेट काढले. हे काय?
हे ते इथं वर गाड्या टाकल्या की खाली खालीपर्यंत येते.
अच्छा, हे काहीतरी आपण म्हणू एक ब्रिज सारखं आहे.
झिगझॅग.
कितीला आहे?
ही ब पंच्याहत्तर रुपयाला.
Seventy five. Okay, तर या असं तर या पुढं. तर मित्रांनो पूर्ण होलसेलचं आहे. मी म्हणतो ना पूर्ण फलटण काय पूर्ण पुणे जरी असेल ना, पुणे पुण्यात हा माल पूर्ण पुरे एवढा त्यांचा होलसेलचं आहे. ही गन, अरे वा, दिवाळी येते, दिवाळीचं मला दाखवा ना कितीला ही गन?
हे पंच्याहत्तर रुपयाला आहे.
पंच्याहत्तर रुपयाला मित्रांनो. हिची प्राईस जाईल मार्केटला दीडशे दोनशे रुपये, एवढ्या रेटने विकतात आपलं दुकानदार. ही काय पेन आहे?
लेझर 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 ती तीनशे साडेतीनशे असं जाते ते.
अच्छा, लेझर आहे, तीनशे साडेतीनशेला जाते.
हां, आपल्याकडं आपल्याकडे शंभर रुपयाला होलसेल रेट.
आणि हे आपल्याला किती? फक्त शंभर रुपयाला तुम्हाला लेझर दिसेल मित्रांनो होलसेल रेटने. मी काय म्हणतो असत भाई, हे घेताना काय क्वांटिटी असेल का तुमची? काय पर पीस घेतलं तरी त्या रेटला जाईल? क्वांटिटी घेतलं तो रेट पडेल ना.
क्वांटिटी क्वांटिटी हां क्वांटिटी.
तर मित्रांनो तुम्ही असं समजू नका की तुम्ही ना क्वांटिटी म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला घ्यावं लागेल. त्यांनी तो होलसेलचा रेट ते सांगतायत, तुम्ही असं पकडू नका पर पीस घेतला म्हणजे त्या रेटला मिळालं असं. हां, बॉल्स हा कितीचा आहे?
जर रिटेल पण असेल तर तुम्हाला दुकानापेक्षा कमी लागेल.
हा दुकानापेक्षा काहीतरी ते क्वांटिटी घेतलं कमी जास्त करून देईल. हा कितीला आहे बॉल?
हे पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला किती? सहा. अच्छा, तर हे झालं. नंतर हे काय?
हे चिलीम आहे, ते वाजवते, ते शंभर येतात, एकशे चाळीस रुपयाला पॅकेट आहे.
हां, एकशे चाळीस रुपयाला पॅकेट मित्रांनो. क्वांटिटी ही वस्तू आहे. नंतर हे क्रिकेटचं जे हे बॅट बॉल हा कितीला आहे?
ते बॅट बॅट ते आमच्याकडे ते ते एक तीस रुपयापासून सुरू होते.
हां,
तीन नंबर बॅट, चार नंबर बॅट, पाच नंबर बॅट, सहा नंबर असे ते.
अच्छा, तीस रुपयापासून फक्त. हा पूर्ण सेटअप मित्रांनो हा ऐंशी नव्वद रुपयाला मार्केटला मिळतो. तर बऱ्याचशा वस्तू आहेत होलसेल रेटला आहेत असं बाई आपल्याला दाखवतोय. थोडी व्हरायटी इकडे असत बाई, एक थोडं आतमध्ये आपण एक राऊंड मारून देऊ.
अ, इकडं हे बरेचसे वस्तू, ही पाटी आहे का?
हा, हे पाटी आहे रे एक आता आपण दावली, पण ह्याच्यात व्हरायटीज लई आहे, पण मजबूत पण आहे, चांगले पण डॉक्टर सेट पण भेटतात आपल्याकडं.
अच्छा, कितीला माहिती ती?
हे प- पाटी आहे पासष्ट रुपयाला.
पासष्ट रुपयाला मित्रांनो बरीचशी स्टेशनरी आहेत. इकडं थोडंसं मोठ्या टॉयज दिसत आहेत, टॉयजकडे तुम्हाला नेतो.
स्टेशनरी इथं कंपास पण आहे.
आ, डमरू कितीला आहे? डमरू आहे ना तो?
हा, हे पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला मित्रांनो एवढा डमरू तुम्ही पाहू शकता.
हे असे युनिक्स कंपास
हम्म. हे कितीला आहे?
हे सत्तर रुपयाला आहे.
हां, सत्तर रुपयाला मित्रांनो.
सत्तर रुपयाला आहे.
हे डॉल आहे, डॉलच्या सोबत आणि डॉलच्या ते शूज वगैरे आहेत.
डॉलची क्वालिटी पण चांगली चांगली आहे. आणि ह्याच्यात शूज येतात, ते लई व्हरायटी.
तर फक्त पंच्याहत्तर रुपयाला आहे. क्वालिटी चांगली आहे, हातात पकडल्यावर वस्तू कळते आपल्याला.
अशा स्टीलमध्ये पण येते ते फक्त साठ रुपयाला
हा छोट्या मुलांचा अ, भांडींचा खेळ आहे.
स्टीलमध्ये.
किती? फक्त साठ रुपयाला होलसेल रेटला आहे. पाहू शकता तुम्ही, एवढं स्वस्त कुठं मिळत नाही सहसा. हो,
असं
तर मित्रांनो पाहू शकता पूर्ण गोडाऊन वगैरे भरले.
असं असं
असं बाई मला मोबाईल नंबर अजून एक सांगा ना.
आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस चौऱ्याण्णव सोळा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस चौऱ्याण्णव सोळा. अजून एक नंबर आहे?
आहे की.
हां सांगा.
अजून एक नंबर शहाण्णव झिरो सात सत्याऐंशी बहात्तर शहाऐंशी.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद असदभाई. तर मित्रांनो तुम्हाला.